महाडमध्ये मनुस्मृतीचा विषय फार गाजून आला, काय सांगाल?
मनुस्मृतीचा विषय गाजवण्याचं काम या Maharashtra मध्ये जर कोणी केलं असेल तर ते आमदार जितेंद्र आव्हाडांनी केलेलं आहे. ज्या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये आज जितेंद्र आव्हाडांनी आंदोलन केलं, मनुस्मृती जाळण्याचा जो त्यांनी प्रयत्न केला, पण मनुस्मृती जाळण्याच्या नादामध्ये जो स्वतःला दलितांचा कैवारी समजत होता त्याच आमदार जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं दहन केलं, त्यांचा फोटो जाळला. आज या भारत देशातली जी सगळ्यात कलंकित घटना जी आहे ती घटना आज आमदार जितेंद्र आव्हाडांनी केली. जे नेहमी स्वतःला मी दलितांचा कैवारी, मी फलाण्याचा कैवारी, ते कोणाचेही कैवारी नाही. आता इलेक्शन येत आहे, त्यांना हे कळलं की माझा कुठेही थांग पत्ता लागणार नाही, म्हणून त्यांनी आता हे नवीन एक उपक्रम सुरू केला. माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड आहेत. शरद पवार साहेब हे पुरोगामी पुरोगामी आघाडी चे विचार या Maharashtra त रुजवतात. या पुरोगामीचे विचार रुजवणारे शरद पवार साहेब ह्या जितेंद्र आव्हाडला पक्षातून काढतील का? ज्यांनी बाबासाहेबांच्या विचाराचं दहन केलं, त्यांचा फोटो जाळला, आज छीतू करण्याची पाळी आली आहे. ज्या जितेंद्र आव्हाड स्वतःला ज्या पद्धतीनं एक फार मोठा नेता, फार मोठा विचारवंत ज्या पद्धतीनं वागतो त्या जितेंद्र आव्हाडचा आम्ही निषेध करतो. उद्या सकाळी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात आम्ही गुन्हा दाखल करू. जर गुन्हा दाखल नाही झाला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहरामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी आम्ही सांगतो.